तर हाय मित्रांनो, बघा इकडं साक्षी धुवाली कपडे. आता मी झोपेतून उठलोय. साक्षी, सगळी शर्ट धु आणि मला आंघोळीला पाणी उतर लवकर.
मग द्यायला काय होत होतं? आता झालं धुणं, झालं आता धुणं.
काय मग कवा मला उठलीस मग?
मग मनाने उठता येत नाही,
कवा मग ते धुवून टाक तेवढं आणि पॅन्ट मला ती पाणी उतरून आणि हे कर.
उठायचं उशिरा आणि उगाच माणसाला हे करायचं.
काय करायचं? उतराय बाई का मला पा आता मी काय पारस राहू का?
उतरा जावा तुम्ही, जावा
राहावा लय आहेच की असं ते धु आणि मला लवकर उतरून दे पाणी ती आणि मला ही करू दे, आंघोळ करून लवकर जायचे कामाला अजून आपली.
असू द्या. मगापासून अर्ध ते उठा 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 म्हणून उठत नव्हता.
मला कामाला उठ वाटा झालतंय बाई. धु लवकर, धु बघ आता ठेवचीन तसंच खरं.
नाही धुणार, झालं धुणं आता माझं.
धु. कोणाचं खरं नाही धुणार मी बोलणार नाही बरं काय पुन्हा.
खरं नाही, नका बोलू जा, नका बोलू.
हा बरं बघ. हा खरं खरं पुन्हा खरं बोलणार हा.
खरं
उतर पटक्यान उठ आणि हे कर, पाणी मला तापव उठून. हा
बर,
हां ऐकायचं तसं काम. हे काय ऐकायचं
तुम्ही बी ऐकायचं मग. उठा म्हणलं उठायचं
मग? काय नाही का उठलो कवा ना का उठलो ना कवा मग मग ना आता एकच काय नसते होत.
नाही. आता का
कवा का उठलो ना त्याला काय हाय लागलंय तू वाकडे. लवकर मला पाणी तापव हो आता. बघ उतरायला लागलं आपल्या अजून ऊस ऊस तोडाय. हो का बघा आ
आता ऊस तोडाय का? आता ऊस तोडाय माणसं मगच गेले ऊस तोडाय आणि आता जायला
मग जाऊ दे, काय नसते होत, जाऊ दे. मला लागलं होतं अंग दुखाय म्हणून पाणी तापले का नाही?
तापले की
तापले ना मग उतरून द्या लवकर. उतरा उतरा उतरा. आई कुठे गेली? हा
आई आंघोळ करायली.
आंघोळ करायला आई
थांब आईची उद्या.
आई जायस का?
हम्म.
बरं बरं बरं. हे तर दिसायला की पाणी तापलेलं तर चुलीवर. हा
मग हाय की तापलं.
मग उतरा लवकर, मला पटकन करायची आंघोळ.
कुठं बाहेर उतरायचं?
हां बाहेरच उतर.
बाहेर नग,
हा का
नग बाहेर.
का हा बाहेर येते का?
हम्म
मग काय होते?
लाज नाही वाटत का?
नाही मला वाटलाच.
का तू?
उतर लवकर. आ काय लाजायचं काय करत नाही बाहेर.
हा
हा
उतरते लागत नाही.
हा उतरा. हो.